राजकीय गप्पा तर होतच राहतील, आपण नाश्ता करतोय सोबत. मला सांगा, तुम्ही मंत्री झालात, आधी देखील मंत्री होतात, कुटुंबाला वेळ नेमका कसा द्यायला मिळतो का? कारण नागपूरला तुम्ही येता, पंधरा पंधरा दिवस आपलं अधिवेशन असतं, आता एक आठवडा, पण जेव्हा mumbai त असता तर कुटुंबाला कसा वेळ देता तुम्ही?
कुटुंबाने सॅक्रिफाईस करावा लागता.
हम्म.
सार्वजनिक जीवनात कोणी असतात ते कुटुंबाचे सॅक्रिफाईस आणि कुटुंबाचे कॉपरेशन शिवाय कोणी पुढे जाऊ शकत नाही.
हम्म. हम्म.
माझ्या कुटुंबाने, माझ्या पत्नीने, माझ्या मुलाने मला फार सहकार्य केला.
हम्म.
मी त्याने जास्ती वेळ कमवू देऊ शकता, माझ्या सत्य आहे, तरी पण त्याने ऍडजस्ट करून घेतलं म्हणून मी या इथपर्यंत आलो.
हम्म. हम्म. सर, एक नेहमी तुमच्याबद्दल बोललं जातं, तुम्ही एक साधेपणा तुमच्यात नेहमी दिसतो. उद्योजक आहात, राजकारणी आहात, हा साधेपणा नेमका कुठून शिकलात? कारण तुमच्या वागण्यातही साधेपणा दिसतो.
नाही, असं आहे की ते लोकांना साधापणा शिवाय लोकांना काय चालत नाही.
हम्म.
तुम्ही मोठी मोठी गाडीमध्ये आले, शो शोफाईन केले तो लोक तुमच्या बघता, पण त्यांचे प्रत्येकची वोटर्सची कडे एक एक्सरे मशीन आहे.
हम्म. हम्म. हम्म.
ते एक्सरे मशीन लगेच काही प्रोडक्शन देत नाही, रिझल्ट देत नाही.
हम्म.
ते पाच वर्ष ते आपलं स्टोअर करतात आणि इलेक्शनचे पाच वर्षानंतर ते आपलं एक मिनिट रिझल्ट देतात.
हम्म.
आपण साध्या आहे, सरळ आहे, त्यांची ऐकता, त्यांच्या परिवारच्या सदस्य म्हणून वागळता, तरीच ते आपल्याशी चांगल्या रीतीने राहणार आहे आणि आपला चान्स देणार आहे.
हम्म.